पूज्य सिद्धेश्वर महास्वामीजी विजयपूर आश्रम यांनी बाबा आश्रम संक येथे लावलेल्या वृक्षाचे स्मरण दिन व श्री संत सयाजी बागडे बाबा यांच्या मंदिराच्या द्वितीय वर्धापन दिनाचे औचित्य साधून बाबा आश्रम येथे अखंड हरिणाम सप्तेचे सुरुवात झाली आहे या सप्तेच्या सुरुवातीनंतर हा बापात तुकाराम बाबा महाराज यांनी जत तालुक्यातील बाबांच्या भक्तांना काय आवाहन केले ते पाहूया वैरागीस संपन्न श्री संत सद्गुरू साहेब वागडेबांचं सुंदर असं मंदिर या ठिकाणी उभारलं होतं आणि ह्याच मंदिराच्या पार्श्वभूमीवरती परमपूज्य सिद्धेश्वर महास्वामीजी यांच्या हस्ते हे एक वृक्ष या ठिकाणी लावलेलं आहे त्या वृक्षाचं वर्धापन दिन त्याचबरोबर त्यांचं स्मरण दिन म्हणून आपण ह्या ठिकाणी सात दिवसाचा हरिराम सप्ताह या ठिकाणी ठेवतो या कार्यक्रमासाठी दिनांक पंधरा पाच दोन हजार तेवीस चोवीस ते एकवीस पाच दोन हजार चोवीसपर्यंत पर्यंत असा सात दिवस हा सप्ताह चालू असणार आहे या सप्ताहामध्ये सकाळी महाप्रसाद संध्याकाळी महाप्रसाद आणि आन प्रसाद या ठिकाणी असणार आहे अनेक संत महात्म्यांची कीर्तन या ठिकाणी होणार आहेत शेवट दिवशी हरिभक्त पारायण एकनाथ महाराज पंढरपूर त्यांचं जागर आणि काल्याचं कीर्तन कन्नड आणि मराठीमध्ये त्या ठिकाणी होणार आहे परमपूज्य सिद्धेश्वर महास्वाजींनी जेव्हा संत या ठिकाणी आपल्या आश्रमामध्ये आले होते त्यावेळेस त्यांच्या हातून दोन वृक्ष या ठिकाणी लावले होते ते शेवटचे वृक्ष त्यांची आठवण म्हणून कारण त्यांनी सांगितलं होतं मूर्ती करू नका मंदिर बांधू नका कुठेही माझं बघू नका फक्त झाडामध्ये किंवा जीव पक्षामध्ये माझं तुम्ही आठवण करा हे स्मरण करा हे त्यांनी सांगितलं होतं आणि तेच जोपासण्याचं काम आम्ही श्री संत बागडे बाबा मानवमित्र संघटना श्री संत बागडे बाबा मानवमित्र संघटना श्री संत बागडेबा आणि संघ करतो कारण हे जे माणसातला देव बघा हे जे सातत्यपूर्वक जे वारंवार होतं की ब्रहपुरी देश महास्वामीजींच्या सानिध्यामध्ये आल्यानंतर कमी वेळामध्ये त्यांच्याशी संवाद झाल्यानंतर शेवटची भेट आणि एक अनमोल ठेवा त्यांचा मना आमच्या मनामध्ये आहे आणि ते सातत्यपूर्वक राहू त्यांची आठवण सातत्यपूर्वक तुमच्या आमच्या मनामध्ये राहू त्यासाठी आम्ही देखील त्याच पद्धतीने प्रयत्न करू त्यांच्या विचारावरती जाण्याचा प्रयत्न करू एवढ्याच्या माध्यमातून सांगतो आणि सर्व भाविकांना विनंती करतो संघ असतील संघ परिसरातील असतील जर तालुक्यातील तमाम सर्व जनतेना आवाहन करतो की आपण ह्या कार्यक्रमासाठी का वीस तारखेला संध्याकाळी जागर आहे एकवीस तारखेला सकाळी बारा वाजता फुले आणि कार्यक्रमाची सांगता होणार आहे आपण सर्वांनी मोठ्या संख्येने ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित